पर्यावरणातील समतोल राखण्यासाठी क्रॉम्प्टन केमिकल्सच्या वतीनं वृक्षारोपण. कंपनीच्या आजूबाजूला केले वृक्षारोपण. कंपनी प्रशासन आणि कामगारांनी केले वृक्षारोपण. सध्या तापमानामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणात वाढ झाली असून उन्हाळ्यामध्ये हे तापमान अंगाची लाही लाही करून जात आहे. अशातच आता पावसाळ्याला सुरुवात झाली आहे, त्यामुळे अनेक जण वृक्षारोपण करताना पाहायला मिळतात. अशातच महाड औद्योगिक क्षेत्रातील अतिरिक्त एम I D सीमधील Crompton chemicals polymers private limited या कंपनीच्या वतीनं आपल्या कंपनीच्या समोर आणि आजूबाजूच्या परिसरामध्ये वृक्षारोपण करण्यात आलं आहे. यामध्ये बदाम, गुलमोहर, नीलम मोहर, अर्जुन, नीव, कडुलिंब, वड, पिंपळ, करंज, सिसम अशा प्रकारच्या झाडांची लागवड करत कंपनी प्रशासनाच्या वतीनं निसर्गाचा समतोल राखण्याचा प्रयत्न केलाय. कंपनी प्रशासनाच्या या सुप्त उपक्रमाचं सर्वत्र कौतुक होत आहे.
क्वांटम केमिकल्स आणि पॉलिमर्स प्रायव्हेट लिमिटेड, आमशेत गाव या परिसरामध्ये आम्ही झाडं लावायचा जो उपक्रम ला- लागू केलेला आहे, त्याचा एकमेव असा हेतू आहे की जे आजूबाजूला जे पर्यावरणाचं टेम्परेचर वाढ जे आहे किंवा जे प्रदूषण वगैरे आहे किंवा लोकांना जी सावली वगैरे जी हवीशी जागा जी पाहिजे, त्यासाठी आम्ही वृक्षारोपणचा कार्यक्रम हा आयोजित केलेला आहे.
यामध्ये कोणकोणत्या स्वरूपाची झाडं आहेत?
ह्याच्यामध्ये आम्ही गुलमोहर लावलेला आहे, वड, पिंपळ आहे, त्याच्यानंतर अ, बदाम एक आहे आणि काही चार पाच रानटी झाडं वगैरे पण लावलेले आहेत..